माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे आज दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती अतिशय थाटात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील नागरिक, समाजबांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच लहुजी शक्ती सेना रुईचे अध्यक्ष मिलिंद चांदणे, उपाध्यक्ष दत्ता आठवले, सचिव गजानन लोंढे यांची प्रामुख्याने उपस्थित होती. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी गणेश राठोड, माहूर.
आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सर्व समाज बांधवाच्या वतीनं व गावातील ग्रामपंचायतच्या वतीनं गावातील ज्येष्ठ नागरिक व गावाच्या सरपंच आमच्या लताताई व समाज बांधव सर्व थाटामाटाने जयंती साजरी करण्यात येत आहे. आणि ग्रामपंचायतच्या अशा आश्वासन दिलं आहे की पुढील समाजासाठी जे काही कामं असतील ते आमच्या गावच्या सरपंचा कॅमेरा इकडे कर लताताईंना आश्वासन दिलं, पुढचे कुठलेही कामं तुमचे करून देईल आणि जागा पण देणार आहे. तरी आमच्या गावातील सर्व समाज बांधव आणि ग्रामपंचायत कार्यालयाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंती स- पार पाडली.